आणि इकडं साईडला ना लहान पोरांची होळी खेळणं चालू आहे बघा. एक आत्ता बसून आहे बघा. हा माझ्याकडे पाहताय का दुसरीकडे पाहताय क्लिअर दिसत नाही. एक येत आहे, एक इकडं होळी चालू आहे या पोरांची बघा. आता पहिल्याच्या आणि होळी कुठे राहिली आहे रे बाबा. एक दोन तीन, हे तीन बंदर होळी खेळून राहा बे. हा कुठं <laughs> आई कुशा पोराले मधामधी बंदर बनवून टाक. नमस्कार, welcome to my new vlog. तर आज तारीख आहे 13, म्हणजे 13 मार्च आणि आज आहे होळी. आज होळी आहे तर मी होळीचा व्लॉग मी आज बनवत आहो आणि आज मी तुम्हाला माझ्या वार्डातली होळी दाखवू शकतो, ठीक आहे. तर आज होळी आहे तर सर्वांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सेफ होळी खेळा, ठीक आहे. आणि पक्के कलर यूज नको करा, नॅचरल कलर यूज करा, ठीक आहे. पक्के कलर बिलकुल यूज नको करा, ठीक आहे. कारण ते त्याच्यानंतर समोरच्याला प्रॉब्लेम होऊ शकते, ठीक आहे. तुम्ही तर लावून देणार पण त्याला प्रॉब्लेम होऊ शकतो, ठीक आहे. म्हणून पक्के कलर यूज नको करा, नॅचरल कलर यूज करा, गुलालनं वगैरे खेळा, ठीक आहे. मला माहिती आहे कोणी ऐकणार नाही, तुम्ही तुमच्याच हिशोबाने खेळणार आहे, पण सेफ होली खेळा, ठीक आहे, सेफ होली, ठीक आहे. आणि उद्या धुलीवंदन आहे, तर आज होळी दहन आहे, म्हणजे आज होळीची पूजा केल्या जाते, ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आज व्लॉगमध्ये, ठीक आहे. आणि जसं की मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं की मी कूलरची टंकी साफ करत होतो आणि त्याला साफ करून मी एकदम नवीन एकदम चकाचक बनवणार होतो, पण ते होऊ नाही शकलं, कारण ती ते जे टंकी होती कूलरची ते एकदम सडलेली होती, म्हणजे त्याला मी साफ खोरत होतो तर गड्डे पडत होते. मी तुम्हाला सांगते ते टंकी एवढी जुनी आहे ना, 10 वर्ष जुनी आहे त्या टंकी. मला वाटलं मी रिपेअर करून टाकेल, घरी रिपेअर करीन तर एकदम नवीन बनून जाणार, पण समोर जाऊन रिक्स होऊ शकते, कूलरचं वजन राहते, ते वजन त्याच्यावर पडन तर टडकून जाणार, मग पुन्हा काढा ठेवा, मग नवीन आणा, मग पुन्हा ठेवा. म्हणून मी असा विचार केला होता मधामध्ये व्लॉग शूट करताना की याला सोडून देतो आणि नवीन टंकी आणतो आणि नवीन टंकी वेळेवरच आणणार आहो मी, ठीक आहे. ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करील, ठीक आहे, जेव्हा कूलर लावीन तेव्हा. आणि जेव्हा मी टंकी ठेवली होती आणि त्या टंकीमध्ये मी झाडे लावीन, ठीक आहे, महत्त्वाचे झाडे लावीन जे पूजासाठी जरुरी आहे, जसं की दुर्वा, फुलं, हे मी त्या टंकीमध्ये लावणार आहोत. हे पण व्लॉगमध्ये मी जरूर दाखवणार, ठीक आहे. सध्या मी तुम्हाला टंकी दाखवते. हे टंकी आहे ते जे पूर्णपणे सडली होती. करताना हा एक गड्डा पडला होता, असे बहुत सारे गड्डे पडले होते या टंकीवर. तर या टंकीमध्ये मी झाडं लावणार. आता मी सध्या खालतं जातो, 11-12 वाजले आहे आणि आता भूक पण लागली आहे बहुत, तर खालतं जातो, जेवण करतो, त्याच्यानंतर भेटूया, ठीक आहे. तर आता खालते आलो आहोत आणि ते माझं जेवणाचं ताट पण आलं आहे, वरण, दही, घरी बनवलेलं लोणचं आणि हे आलूची भाजी आणि पोळी. फटाफट जेवण करतो आणि मग भेटतो.
तर आता मस्तपैकी जेवण करून झालं आहेत आणि जेवण करता करता मला वाटले 12, म्हणजे 12 आता वाजले आहे जवळपास. तर आता मी भेटतो तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजता, कारण ते 5 वाजता माझ्या वार्डातल्या चौकामध्ये होळीची पूजा केल्या जाते. मी तुम्हाला ते दाखवेन, ठीक आहे. माडीवरती बंदरं आले आहे आणि मी तेच पाहायला चाललो. बहुत बहुत जास्त झुंड आलं आहे, मी तुम्हाला दाखवतो, थांबा. <laughs> त्यांच्या गावात पाहायला गेलो आणि बाहेरच बसून राहिला, असं नाही झालं पाहिजे राहिला, कारण ते बंदरमध्ये बहुत जोर राहते यार. थांबा, जय बजरंग बली. नाही. तर आता मी आलो माडीवर, आता मी तुम्हाला दाखवतो बंदर. ते बघा, हा एक इथं बसून आहे आणि हा एक इथं बसून आहे. आता खालतं पाहिलं, आता माझ्याकडे पाहत आहे. बाज की नजर और बंदर की चाल है. देखो भाई, जेव्हा जेव्हा मी त्याच्याकडे करतो ना वरतं, आता पहा, हे बघा. <laughs> आईला इथं आला ना पाहिजे. मग आणि बहुत जास्त झुंड होतं रे, बहुत जास्त झुंड होतं. आता दिसत नाही मला बिल्डिंगवर, दोनच दिसत आहे. जास्त बंदरं पाहायला नाही भेटत आता. लहानपणी बहुत बंदरं पाहायला भेटे, बहुत हदच्या बाहेर. आता दिसून नाही राहिले, दोनच बंदरं दिसत आहे, बाकी मला वाटतं गेले. हो, आणि इकडं साईडला ना लहान पोरांची होळी खेळणं चालू आहे बघा. मी कम्प्युटरवर काम करत होतो, मग पाहिलो ना तर पोरं ना माडीवर होळी खेळत आहे. कॅमेरा ना का हमाऱ्या जमान्याचा कॅमेरा आहे, माझ्या लाई लगावत आहे बघा. पहा, हे बघा, इकडं होळी चालू आहे या पोरांची बघा. आता पहिल्याच्या होळी कुठे राहिली आहे रे बाबा. हे तीन बंदर होळी खेळून राहा बे, हा कुठून, <laughs> ओ भाई, अबे हा कुठून निघाला? एक, दोन, तीन. आणि थोकडे गेला चिंटू, चिंटूकडे गेला. एक, दोन, तीन, चार. हे चौघ जण होळी खेळून राहिले आणि तो कम निघाला बे, हा ब्राऊनवाला हा कम निघाला. आईची कट. ओ भाई, आम्ही बी असेच खेळत होतो लहानपणी. बालपणीची मजा ना. भाई, कुशा पोराले मधामधी बंदर बनवून टाकलं. तर आता व्हिडिओ एडिटिंग करतो. आता शूट केलं तर थोडंसं एडिट करणं पण जरुरी आहे की नाही? तर तुम्हाला मी परत एकदा सॉरी म्हणतो, कारण ती जे काही होळीचे ते काही दहन राहते, होळी दहन म्हणजे त्याची जे काही पूजा राहते होळीची, मी ते तुम्हाला दाखवू नाही शकलो. कारण ते असं झालं सीन की तिथं एक काडी नाही आहे होळीची, काहीच नाही, काहीच तयारी चालू नाही. जर 9:30 वाजता रात्री चालू झालं तर तेव्हा मी जाऊ तिथं शूट करायला. तर संध्याकाळचे 5 वाजले आहे आणि माझ्या मित्रांना, वार्डातल्या मित्रांना सांगितलं की होळीची काहीच तयारी नाही झाली आहे चौकात. तर मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की मी दाखवू बी शकतो, नाही बी दाखवू शकत, ठीक आहे. तर आजचा हा होळीचा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. जर आजचा हा ब्लॉग आवडला असेल, पसंत आला असेल तर प्लीज लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, safe Holi, happy Holi, bye.